स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी करा, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचं आवाहन. पदाधिकाऱ्यांची नियुक्ती म्हणजे काँग्रेस पक्षाने व्यक्त केलेला विश्वास आहे. या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी पक्षाचा विचार आपल्या भागातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्यावर येऊन पडली असल्याचं सांगून येणाऱ्या लोकसभा, विधानसभा निवडणुकीचा अभ्यास करून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी करावी असे आवाहन माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी करून सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. लातूर शहर आणि ग्रामीण भागातील काँग्रेस पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने आज शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग आणि ग्राम अध्यक्षांच्या नियुक्ती पत्र वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, माजी जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभय साळुंके, लातूरचे माजी महापौर विक्रांत मुंडे, डॉक्टर दीपक सूळ, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, विलास कोऑपरेटिव्ह बँकेचे vice chairman Samad Patel, twenty one शुगरचे vice chairman Vijay Deshmukh, माजी उपमहापौर कैलास कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी केलेल्या या संघटनात्मक फेरबदलांचं कौतुक केलंय. ते म्हणाले की हे बदल भविष्याचा वेध घेऊन केले असून काही नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे, तर काही जुने चेहरे कार्यमुक्त झाले आहेत आणि काही सदाबहार चेहऱ्यांनी आपले स्थान कायम ठेवले आहे. देशमुख यांनी महाराष्ट्रात असे संघटनात्मक फेरबदल करणारा लातूर हा कदाचित पहिला जिल्हा असेल असे नमूद केले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी रणनीती. आमदार देशमुख यांनी लोकसभा आणि नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचा बारकाईने अभ्यास करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठीची तयारी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सुरू करावी असं आवाहनही याप्रसंगी केले. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे संदर्भ वेगळे असले तरी काही गोष्टी एकसारख्याच असतात. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाला मिळालेली आणि विरोधी पक्षांना गेलेली मते यांचा बारकाईने अभ्यास केला तर निवडणूक जिंकण्याचे तंत्र आत्मसात करता येईल असंही त्यांनी सांगितले. यापूर्वीच्या निवडणुकीत झालेल्या चुका कशा टाळता येतील, मतभेद बाजूला सारून सर्वांना एकत्र आणण्यासाठी काय करावे लागेल, उमेदवाराची निवड कोणत्या पद्धतीने करावी लागेल या सर्व गोष्टींचा विचार करण्यासाठी पदाधिकाऱ्यांचा एक अभ्यासगट स्थापन करून लगेच कामाला लागण्याच्या सूचनाही प्रमुख पदाधिकाऱ्यांना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.